नमस्कार मंडळी, महिनाभरापासून जी उत्सुकता होती ती उत्सुकता संपलेली आहे. फॉर्च्युनर मैदानाची फायनल फॉर्च्युनर मैदानाला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला एक शेवटपर्यंत प्रश्न सुटला नव्हता, तो म्हणजे रुत्सम द्वादशम हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आणि बकासूरचा गट क्रमांक कोणत्या कोणत्या गटात पळणार आहे हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, फॉर्च्युनर मैदान कोण होईल फॉर्च्युनरचा मानकरी हे आपल्याला आज रात्री नऊ वाजेपर्यंत नक्कीच समजेल. आदत दुसा हे मैदान आहे. आदतमध्ये आपल्याला पंचावन्न गट दिसतील, दुसामध्ये पंचेचाळीस गट दिसतील. त्यामुळे नक्कीच टोटल बाराशे गाड्यांची नोंद झाली होती, रेकॉर्ड ब्रेक ही नोंद होती. त्यामुळे मैदानाला तर सुरुवात झालेली आहे, पण हा एक प्रश्न सुटला नव्हता बरेच दिवस, बकासूरचा पैरा कोणासोबत. तर मी काही दिवसापासून सांगतो, कालच्या व्हिडिओत देखील सांगितलं होतं की स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांची जी नवीन खरेदी आहे वीस लाखाची Sarja ten ten, Sarja ten ten हा अर्जुन किंवा बकासूर सोबत पळणार आहे, मी कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं. तर फायनली उत्तर भेटलंय, बकासूर आणि सर्जा टेन टेन ही जोड आपल्याला पळताना दिसणार आहे. सर्जा टेन टेन देखील एक टॉ चांगला टॉपचा दुसरा वासरू आहे. बघूया बकासूर सोबत कसा पळतोय. पुन्हा एकदा आपला बकासूर नवीन चेहऱ्याला घेऊन येतो एवढ्या मोठ्या मैदानात, फॉर्च्युनर मैदानामध्ये स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा सर्जा टेन टेन आणि बकासूर. मी बरेच दिवसापासून हा पायरा बरेच जणांना मी सांगत आलो होतो की सर्जा टेन टेन आणि बकासूर हीच जोडी असणार आहे, तो एक अंदाज होता. आज फायनली उत्तर मिळालेले आहे. तर गट क्रमांक सोळा किंवा सतरा, गट क्रमांक सोळा किंवा सतरामध्ये ही गाडी आपल्याला पलताना दिसणार आहे दुशामध्ये. गट क्रमांक सोळा किंवा सतरामध्ये बकासूर आणि सर्जा टेन टेन ही गाडी आपल्याला पलताना दिसेल. बेस्ट ऑफ लक फॉर्च्युनर मैदानासाठी बकासूरला. धन्यवाद भावांनो.